बारामती तालुक्यातील सांगवी गावातून एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. टेबल पंख्याच्या तारेचा विद्युत प्रवाह लोखंडी खाटेला लागल्यानं झोपेत असलेल्या पतीपत्नीचा करुण अंत झाला. नवनाथ रामा पवार वयवर्ष चाळीस आणि संगीता नवनाथ पवार वयवर्ष अडतीस अशी या मृत दाम्पत्याची नावं आहेत. या अत्यंत दुःखद घटनेनं संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवनाथ आणि संगीता हे दोघे एक एप्रिलच्या रात्री साडे दहाच्या सुमारास जेवण आटपून झोपले होते. त्याच रात्री वीज पुरवठा खंडित झाला होता आणि मध्यरात्री बारा वाजेच्या आसपास पुन्हा वीज आली. त्याचवेळी टेबल पंख्याच्या तारेला शॉर्ट सर्किट झालं आणि तार जळून त्याचा विद्युत प्रवाह लोखंडी खाटेपर्यंत पोहोचला. यामुळे झोपेत असलेल्या या जोडप्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानं गावकऱ्यांमध्ये तीव्र दुःख व्यक्त केलं जात आहे. मृत नवनाथ यांचे चुलते रामचंद्र हनुमंत पवार यांनी माळेगाव पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. रात्री जेवणानंतर हे जोडपे निश्चिंतपणे झोपले होते, पण त्यांना काय वाढून ठेवलंय याची कल्पनाही नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी ही धक्कादायक बातमी समजताच परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना घडण्यापूर्वी वीज पुरवठा खंडित झाला होता आणि पुन्हा सुरू झाल्यानंतर पंख्याच्या तारेचं शॉर्ट सर्किट झालं. यामुळे अवघ्या काही क्षणात सर्व काही संपलं. मागील काही दिवसांपासून वाढलेल्या उष्णतेमुळे पंख्याचा वापर वाढला असावा असंही बोललं जात आहे. या दुर्दैवी घटनेनं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय.